प्रदूषणाच्या बाबतीत अनेक रेकॉर्ड तोडत दालमिया प्रशासनानं सर्व नियम धाब्यावर बसवत आपली मनमानी सुरूच ठेवली आहे. यामध्ये दालमिया प्रशासनाचा आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दालमिया प्रशासनानं शासनाच्या परवानगीशिवाय कारखान्याचं दूषित पाणी बाहेर सोडण्यासाठी चक्क ग्रामपंचायतीच्या गटारीच्या आतून पाईपलाईन घातली आहे. त्यामुळं हे दूषित पाणी चक्क गटारीतून जात आहे. यामुळं परिसरात सारखी दुर्गंधी पसरतीये. या दुर्गंधीमुळं परिसरातले लोक अक्षरशः हैराण झालेत. कारखान्याचं दूषित पाणी बाहेर सोडण्यासाठी 3 ते 4 किलोमीटरची पाईपलाईन टाकली आहे. ही पाईपलाईन रस्त्यामधील असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या गटारीतून जाते. या गटारीमधून दुर्गंधी पसरली असून नागरिकांना ये जा करताना नाक बंद करून जावं लागतंय.
नियमाला प्रचंड अपवाद करून कारखान्याची ही मळीची पाईपलाईन ही कोणत्याही शासकीय परवानगीना 1.5 किलोमीटर पासून ही पुढे आता 3-4 किलोमीटर गेलेली आहे. याची काय नेमकी समस्या आहे?
ही कारखान्याचं घाण पाणी या पाईपमधून जाते. हे या आता इथं गावात आमची स्थानिकला पाणी पुरवठा संस्था आहे. या लाईन रोडच्या लाईननं आमची पाईपलाईन आहे, ती संपूर्ण या रस्त्याच्या कामात ती खराब झाली आहे. ती पाईपलाईन घालायला आम्हाला सांगितले जाते की 2 मीटर अंतर सोडून तुम्ही पाईप घालायची आणि ही पाईप डायरेक्ट हे गटरमधून घातलेली आहे.
हे गटार शासकीय आहे.
शासकीय
शासकीय गटारमधून ही दूषित पाण्याची पाईपलाईन गेलेली आहे.
पाईपलाईन गेलेली आहे.
प्रशासन किती मुरदाडपणे काम करतं, नियमबाह्य काम करतं याचं हे उदाहरण आहे. शासकीय जी गटार आहे त्या गटारमधून ही मळीची आणि दूषित पाण्याची कारखान्याची पाईपलाईन गेलेली आहे. यावर्षी तुम्ही कुठे सांगितलं, दाद मागितलेली काय?
तक्रारी केलेल्या ते संबंधित ऑफिसनं.
पण अजून त्याच्यावर कारवाई नाही.
काही नाही.
जी घाण पाण्याची वेस्टेजची पाईप आहे ती अगदी गटारात मध्ये टाकून दिलेली आहे. इतर पाईपा शेतकऱ्यांना किंवा पाणी पुरवठा स्कीमला इतर पाईपा 2 मीटर अंतर ठेवून टाकावी इंटरेक्शन असतात त्यांच्या, पण हिने डायरेक्ट PWD कडनं डायरेक्ट गटारामध्ये पाईप टाकून घेतलेली आहे. आणि आपली पाण्याची स्कीम आहे, पिण्याच्या पाण्याची स्कीम आहे, शेतीची स्कीम आहे, ती या पाईपलाईनला घासून गेलेली आहे ज्या त्या ठिकाणी. आणि हे जर पाणी लिकेज झालं, आता तुम्ही बघितलंच मासे मरतात किंवा ऑक्सिजन किंवा हे किंवा विहिरीचं वगैरे प्रदूषण झालंय, ते पाण्याचं प्रदूषण होऊन त्या लिकेजमधून आपल्या पिण्याच्या पाण्यात सुद्धा हे मिक्स होऊन भरपूर हानी लोकांची होऊ शकते. आजारी लोक पडणं, पुढचं भविष्यात वेगळे आजार हे ते भरपूर उद्भवू शकतात. त्यामुळं मेजर इफेक्ट हा पाण्याच्या स्कीम आहे. तुम्ही बघू शकता हा गेटमधून असे गटरमधून भरपूर 2 किलोमीटरपर्यंत उकरून नेलेले आहे.
आश्चर्याची बाब म्हणजे कारखान्यानं प्रशासनाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही, तर प्रशासनानं याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. एवढा सगळा मनमानी कारभार कारखाना प्रशासन कशाच्या जोरावर करतंय, प्रशासन यावर ठोस कारवाई कधी करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. Bureau report, live Marathi.